नमस्कार, मी swanand joshi, foodlife with swanandमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. उपवासाच्या पदार्थांमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे उपवासाचं धिरडं आणि याच धिरड्यासोबत एक छानशी चटणी मी तुम्हाला दाखवणार आहे. चला आपण साहित्य बघूया. उपवासाचं धिरडं करण्यासाठी सगळ्यात पहिले मी इथे एक वाटी वरईचे तांदूळ घेतलेत आणि अर्धी वाटी साबुदाणा घेतला आहे. आता हे दोन्ही एकत्र करून स्वच्छ धुवून आपल्याला 1 तास ते 1.5 तास भिजत घालून ठेवायचं आहे. तर मी इथे आधीपासून भिजत घालून ठेवलं आहे. याप्रमाणे दोन्ही एकत्र करून एकदा धुवून घेऊन आपण हे दोन्ही भिजत घालून ठेवणार आहोत 1 तासभरासाठी. आता हा जो साबुदाणा आणि वरई आपण भिजवून घेतली ती आपण या मिक्सरच्या भांड्यात घेऊया. आता याच्यात आपण घालणार आहोत 2 छोट्या आकाराचे बटाटे शिजवून घेतलेत, त्याचे तुकडे करून आपण घालूया. शिजवलेला बटाटा आहे, कच्चा नाही आहे. याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्या आपण घालूया आणि चवीप्रमाणे आपण याच्यात थोडंसं मीठ घालणार आहोत. अंदाजाने मीठ घालायचं आहे. आता हे सगळं मिश्रण वाटलं जाण्यासाठी मी एक अर्धी ते पाव वाटी पाणी घेतलं आहे, ते आपण थोडंसं घालूया. सगळं एकदम घालायचं नाही, लागेल तसं थोडं थोडं पाणी घालायचं. आणि आता हे मी बारीक वाटून घेणार आहे. जसं आपण डोशासाठी वाटतो तसंच आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर मी हे वाटून घेतो आणि तुम्हाला दाखवतो. तुम्ही इथे बघू शकता मी ह्याला रवाळ वाटून घेतलं आहे, खूप जाड पेस्ट केलेली नाही आहे ह्याची. आता हे सगळं मिश्रण मी या पातेल्यात काढून घेतो. ह्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, खूप पातळ नाही आहे. आता मी एक अर्धी वाटी पाणी घेतलंय, ते आपण ह्या मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि हे भांडं छान स्वच्छ करून या मिश्रणात घालूया. पहिले अर्धी वाटी लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण साधारण 1 ते 1.5 वाटी पाणी घातलं आहे ह्याच्यात. आता आपण हे मिक्स करूया. इथे मी हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता कशी आहे ती. इतपतच आपल्याला हे ठेवायचं आहे, ह्याच्यापेक्षा पातळ आपल्याला हे करायचं नाही आहे. तर आता हे आपल्याला एक 10 मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर हे आपलं 10 मिनटं रेस्ट होत आहे तोवर आपण चटणी करून घेऊया. चटणी करण्यासाठी सगळ्यात पहिले मी एक वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, ते आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया.
त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात तुकडे करून, त्या आपण याच्यात घालूया. एक मोठा चमचा दाण्याचं कूट घेतलंय, ते मी याच्यात घालतोय. तुम्ही भाजलेले दाणे घेतलेत तरी चालतील. त्याचबरोबर एक चमचाभर साखर, चवीप्रमाणे मीठ आणि 2 चमचे दही घालायचे आंबटपणासाठी. मी 2 चमचे दही घेतलंय, ते आपण याच्यात घालूया. आता मी इथे वाटीत अर्धी वाटी पाणी घेतलंय, ते आपण चटणीच्या भांड्यात घालूया आणि ह्याची आपल्याला बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपली चटणी इथे तयार आहे. मी हे काढून घेतो याच्यात. आता आपण चटणीला तडका देऊया. त्याच्यासाठी मी पळी गरम करायला ठेवले. यात आपण घालूया 2 चमचे साजूक तूप. तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय. आपलं तूप इथे गरम झालंय. आता मी याच्यात घालणार एक अर्धा चमचा जिरं. गॅस बंद करायचा आहे आणि 1-2 लाल मिरच्या. 2 मिनिटं ह्याला फक्त ढवळून घेऊया. आणि आता हा तडका आपण चटणीवर घालणार आहोत. आता एकदा आपण ही चटणी मिक्स करून घेऊया. आपली चटणी इथे तयार आहे. आता आपण धिरडी घालून घेऊ. धिरडी करण्यासाठी मी पहिले तवा गरम करत ठेवला आहे. नॉनस्टिक घेतला आहे, तुम्ही बिडाच्या तव्यावरही करू शकता. आपला तवा इथे गरम झाला आहे. आता मी थोडंसं साजूक तूप ब्रशच्या साहाय्याने तव्याला लावून घेणार आहे. आता ह्या बॅटरपैकी 1-2 पळ्या बॅटर आपण तव्यावर घालूया आणि ह्याला पसरवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता ह्याला जाळी किती छान पडते. आता आपण याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि 1-2 मिनिटं ह्याला शिजू द्यायचं आहे. 1-2 मिनिटं झालेत, आपण झाकण काढूया. झाकण काढल्या काढल्या ह्याला लगेच पलटायचं नाहीये, 1-2 मिनिटं वाफ मरू द्यायची. आपण ह्याच्या साईडनी परत थोडंसं साजूक तूप लावूया, म्हणजे ह्याच्या कडा छान सुटतील.
आता आपण ह्याला पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान रंग आला आहे ह्याला. असंच आपल्याला दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचं आहे. आता परत ह्याच्यावरती झाकण ठेवायची गरज नाही. तुम्ही बघू शकता छान जाळी पडली धिरड्याला. आपलं धिरडं इथे तयार आहे. मी इथे काढून घेतो. आणि अशाच प्रकारे आपण पुढची पण धिरडी करून घेऊ. आपली उपवासाची धिरडी इथे तयार आहे. साधी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे, नक्की करून बघा. आजची धिरड्याची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी मला मिळेल. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.